Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat शहराला विळखा मारणाऱ्या उल्हास नदीचं सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी अनेक वर्ष प्रयत्न झाले. दहिवली इथल्या घाटावर राममूर्ती उभारून घाटाचं सौंदर्य कैक पटीने वाढवण्यात आलं आणि घाटाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. दहिवली घाटाला ऐतिहासिक महत्त्व असल्याचं सुद्धा इतिहास संशोधक सागर सुर्वे यांनी अनेकदा मांडलं आणि त्या दृष्टीनं धार्मिक आस्था आणि परंपरा सुशोभीकरणाच्या आड झाकून जायला नको असा प्रयत्नसुद्धा केला. दहिवलीच्या घाटावर शेकडो गणपती मूर्त्यांचं विसर्जन झालं आणि सुरक्षितरित्या गणपती उत्सव पार पडला. पण गणेशोत्सवानंतर घाटावर झालेली अस्वच्छता वेळेत साफ करणं गरजेचं होतं. शिवमल्हार ग्रुपचे सचिव ओमकार कनोजे यांनी गटप्रमुख सागर सुर्वे यांच्यासमोर नदीघाट स्वच्छतेची संकल्पना मांडली आणि ग्रुपमधल्या सगळ्या मंडळींनी त्याला दुजोरा दिला. लावण्या कनोजे, ईशांत मालुसरे, सार्थक गुरव, वेदांत सुपे, गौरव मूर्ती, यज्ञेश कनोजे, युगांत सुर्वे, भव्य सुर्वे, तन्वी कनोजे, संकेत वरदाळे आणि नेत्रा कनोजे हे सभासद हातात झाडू घेऊन नदीघाट स्वच्छता उपक्रमासाठी सज्ज झाले. दिनेश कडू आणि राहुल गायकवाड यांच्या माध्यमातून हँड ग्लोव्ज आणि झाडू देऊन मोलाची मदत झाली. अवघ्या 10 ते 18 वयोगटातली ही मुलं शहराच्या स्वच्छतेत हातभार लावण्यासाठी प्रयत्नपूर्वक एकत्र आली. सोशल मीडियावर माझा बाप्पा एवढं पोस्ट करण्यापुरतं मर्यादित न राहता गणेशोत्सवानंतर सुद्धा ही माझी जबाबदारी असं म्हणत या लहानग्यांनी स्वच्छतेसाठी उचललेलं पाऊल कौतुकास्पद आहे. लहान वयातच आपल्याला परिसर स्वच्छतेची आणि महत्त्वाची ऐतिहासिक वारसा स्थळं जपण्याची जाणीव व्हायला हवी. आपली जबाबदारी काय आहे आणि आपण काय योगदान देऊ शकतो याचे संस्कार लहान वयातच प्रभावी ठरतात. शिवमल्हार ग्रुपच्या माध्यमातून अनेक विषयांवर चर्चा केली जाते आणि एक वयाने मोठा मार्गदर्शक म्हणून त्यांच्यासोबत पुन्हा एकदा लहानपण अनुभवता येतं, अशी प्रतिक्रिया सागर सुर्वे यांनी दिली. या लहान मुलांनी एक पाऊल पुढे टाकत गावाच्या सौंदर्यासाठी केलेली मेहनत आणि प्रयत्न इतरांसाठी प्रेरणादायी ठरतील यात मात्र शंका नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.